नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड हा घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपल्या फार्मचा चेहरा मोहरा पालटल्याशिवाय इथं राहणार नाही. मग अशी कोणती माहिती की जी माहिती आता आपल्या फार्मचा चेहरा मोहराच पालटून टाकणार आहे? तर मित्रांनो, आपण सर्वांनी जे थंबनेलमध्ये पाहितलं आणि आपण सर्वांनी जे टायटलमध्ये वाचलं ते सगळं सत्य आहे, ते सगळं यथार्थ आहे आणि ते सगळं वास्तव आहे की फक्त पन्नास कोंबड्या जर आपल्याकडे असतील तर आमच्याकडे एक अशी टेक्निक आहे की ज्या टेक्निकचा वापर करून आपण सर्वजण पन्नास कोंबड्यांपासून फक्त एकाच वर्षात घर बसल्या या पद्धतीनं तयार करू शकतात पाच हजार कोंबड्या. मी गॅरंटीनं सांगतो, तुमचा इथं विश्वास बसणार नाही, पण अशी एक पद्धत आहे, अशी एक टेक्निक आहे की ज्या पद्धतीचा व ज्या टेक्निकचा जर आपण सर्वांनी योग्य रीतीनं वापर केला तर गॅरंटीनं सांगतो की पन्नास कोंबड्यापासून आपण एकाच वर्षात तयार करू शकतात पाच हजार गावठी कोंबड्या. मग ही असणारी टेक्निक कोणती, ही असणारी पद्धत कोणती की ज्या टेक्निकचा ज्या पद्धतीचा वापर करून आपण सर्वजण अवघ्या पन्नास कोंबड्यांपासून एकाच वर्षात तयार करू शकतो पाच हजार कोंबड्या. चला तर मग ही टेक्निक कोणती आणि ही पद्धत कोणती की ज्यामुळे आपण एकाच वर्षात फक्त पन्नास कोंबड्यांपासून तयार करू शकतो पाच हजार कोंबड्या. काय ही टेक्निक तुम्हाला जाणून घ्यायची? काय तुम्हाला सुद्धा पन्नास कोंबड्यांपासून एका वर्षात पाच हजार कोंबड्या तयार करायच्यात? मग कशाला वेळ दवडतात? हा व्हिडिओ यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि गॅरंटीनं सांगतो, जो कुक्कुटपालक बांधव हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिल तो गॅरंटीनं आणि शंभर टक्के पन्नास कोंबड्यांपासून या पद्धतीनं एका वर्षात शंभर टक्के तयार करू शकतो पाच हजार कोंबड्या. चला तर मग हा असणारा व्हिडिओ बघूयात की ज्यात ही टेक्निक दडलेली आहे. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास विनंती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा.
जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की फार कष्टानं फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. असं केल्यानं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळतंय, पण दुसरीकडे तुम्हाला सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. म्हणून आपल्या सर्वांना विनंती की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आम्हाला प्रोत्साहनाचा व शाबासकीचा एक हात एक थाप मिळून जाते. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपल्या फार्मचा चेहरा मोहरा पालटून टाकणारी, जी माहिती लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा परिपूर्ण करणारे, मग ती माहिती कोणती? तर ती माहिती एवढीच की पन्नास कोंबड्या जर आपल्याकडे असतील तर पन्नास कोंबड्यांपासून आपण एका वर्षात घर बसल्या तयार करू शकतात पाच हजार कोंबड्या. पण पन्नास कोंबड्यांपासून एका वर्षात आपण कशा पद्धतीनं तयार करू शकतो पाच हजार कोंबड्या, यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, कोणती टेक्निक वापरायची, कोणती पद्धत वापरायची, याबद्दल सविस्तर माहिती आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती की आपण सर्वांनी कुठेही व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. आणि आपण सर्वांनी जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितला तर गॅरंटीनं सांगतो की तुम्ही सुद्धा फक्त पन्नास कोंबड्यांपासून एका वर्षात तयार करू शकतात पाच हजार कोंबड्या. चला तर मग बघूयात की कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी तयार करू शकतो पन्नास कोंबड्यांपासून एका वर्षात पाच हजार कोंबड्या. मित्रांनो, यासाठी आपल्याला लागणारी सामग्री कोणकोणती ते प्रथम जाणून घ्या. आपल्याला या ठिकाणी यासाठी आवश्यकता आहे पन्नास कोंबड्यांची. या पन्नास कोंबड्या गावठी असाव्यात, या पन्नास कोंबड्या प्युअर असाव्यात, या पन्नास कोंबड्या दर्जेदार असाव्यात आणि या पन्नास कोंबड्या निरोगी असाव्यात, एवढीच या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि या पन्नास कोंबड्यांसोबत आपल्याला किती कोंबडे ठेवावी लागतील हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला या पन्नास कोंबड्यांसोबत या ठिकाणी एकंदर सात कोंबडे लागतील, म्हणजे पन्नास कोंबड्या त्यासोबत सात कोंबडे. आणखीन काय लागते का? हो लागते. काय लागते? तर आता आपण कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्ले काढत बसलो तर आपण पन्नास कोंबड्यापासून एका वर्षात काय पाच हजार कोंबड्यापर्यंत पोहोचू शकत नाही. यासाठी आपल्याला ज्या टेक्निकचा वापर करायचा आहे, ज्या आधुनिक तंत्राचा वापर करायचा आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो इन्क्युबेटर मशीन.
मग ही जी इन्क्युबेटर मशीन आहे मित्रांनो, ही जर आपण योग्य पद्धतीनं व योग्य रीतीनं वापरली तर तुम्हाला सांगतो तुम्ही या ठिकाणी शंभर टक्के पन्नास कोंबड्यापासून पाच हजार कोंबड्या तयार करू शकतात. मग प्रश्न पडतो की बाबा इन्क्युबेटर मशीन किती अंड्यांचं घ्यावं लागेल आणि ते किती रुपयांना मिळू शकते? तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एकशे पन्नास अंड्यांचं इन्क्युबेटर घ्यायचंय. हे इन्क्युबेटर जास्त खर्चाचं घ्यायचं नाही, थर्माकॉल बॉडीचं सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर घ्यायचं आहे मित्रांनो. आणि आता जो प्रश्न आहे की बाबा हे इन्क्युबेटर आम्हाला कुठं मिळेल, तर इथं तिथं पाहायची गरज नाही. हे इन्क्युबेटर आपण चांद्यापासून बांद्यापर्यंत कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही तालुक्यात थेट पाठवू शकतो, पोहोचवू शकतो. आणि हे इन्क्युबेटर किती रुपयांना मिळते हा जर प्रश्न असेल तर हे इन्क्युबेटर मिळते एकशे पन्नास अंड्यांचं चार हजार रुपयाला, ज्याच्यामध्ये जो ॲडव्हान्स आहे तो पंधराशे रुपये आणि पंचवीसशे रुपये कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे पोहोचल्यानंतर. आणि विशेष गोष्ट, मशीन पोहोचल्यानंतर तुम्हाला कुरिअरचा जो खर्च आहे तो वेगळा द्यायची गरज नाही. शिवाय दोन ते तीन बॅच निघेपर्यंत आम्ही तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतो की बाबा अंड कसं निवडायचं, अंड कसं ठेवायचं, मग त्याच्यानंतर पिल्लू निघाल्यानंतर त्याची ब्रूडिंग कशी करायची, फिडिंग कशी करायची, वॅक्सिनेशन कसं करायचं, हे सगळं समजावून सांगितलं जाते. तर हे सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे काय की ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायची आहे त्यांनी या ठिकाणी संपर्क साधायला हवा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. मग लखन सर तुम्हाला सगळं सांगतील की बाबा एकशे पन्नास अंड्यांचं मशीन कसं आहे, त्याची गॅरंटी काय, वॉरंटी काय, फॅसिलिटीज काय, सगळं विचारा. जर मनाला पटलं, तुम्हाला वाटलं तर त्या ठिकाणी बुक करा. कुणावरही कसल्याही प्रकारची बळजबरी नाही. ज्यांना मशीनची माहिती हवी आहे किंवा खरेदी करायची त्यांना लखन सरांशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, म्हणजे एकंदर एकशे पन्नास अंड्यांची मशीन घ्यावी लागेल. एकशे पन्नास अंड्यांची एक मशीन आहे चार हजार रुपयाला, चार मशीनचा खर्च सोळा हजार बसेल, एवढा खर्च आपल्याला करावा लागेल. सोबत एक्स्ट्रा किट एक दोन मागवावं लागतील, त्यासाठी दोन तीन हजार जातील, तर एक एकोणीस वीस हजारात आपलं काम होऊन जाईल. आता मग करायचं कसं बघा मित्रांनो, जर आपल्याकडे पन्नास कोंबड्या असतील तर दिवसाला अंडे किती मिळू शकतात? जर पन्नास कोंबड्या असतील तर दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या जी आहे ती सामान्यतः तेवीस ते चोवीस असणार. आता दिवसाला तेवीस चोवीस अंडे मिळालेत म्हटल्यानंतर आठवड्याकाठी किती अंडे निर्माण व्हायलेत बरं? तर आठवड्याकाठी अंडे जे त्या ठिकाणी आपल्याकडे प्राप्त व्हायलेत म्हणजे आपण पूर्ण गोळाबेरीज केली तर ही अंड्यांची संख्या टोटल आहे चोवीस गुणिले सात, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या किती, एकशे अडुसष्ट. आता हे एकशे अडुसष्ट अंडे जबरदस्त जरी असले तर त्यातून अठरा अंडे जे की लहान आहेत, क्रॅक आहेत, ज्याच्यावर थोडंसं आपल्याला घाण दिसायली, असे अठरा अंडे वगळा. कधी कमी दिले तरी पण काही प्रॉब्लेम नाही.
मग शिल्लक राहिलेले अंडे किती? एकशे पन्नास. मग हे एकशे पन्नास अंडे आपल्याला दर आठवड्याला मशीनमध्ये टाकायचे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर विचार केला तर एक दोन तीन चार पाच सहा सात हे सात दिवसाचे अंडे सात तारखेला, त्यानंतर आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा हे सात दिवसाचे अंडे चौदा तारखेला दुसऱ्या मशीनमध्ये, त्यानंतर पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस हे जे आहेत सात दिवसाचे अंडे ते एकवीस तारखेला तिसऱ्या मशीनमध्ये, आणि मग त्याच्यानंतर बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस हे सात दिवसाचे अंडे चौथ्या मशीनमध्ये. अशा पद्धतीनं प्रत्येक आठवड्यामध्ये आपण काय करायचं आहे, एकशे पन्नास अंडे एका पर्टिक्युलर मशीनमध्ये टाकायची आहेत. आता सात तारखेला ज्या मशीनमध्ये अंडे टाकले त्याच्यातून अठ्ठावीस एकोणतीस तारखेला जास्तीत जास्त तीस तारखेपर्यंत पिल्लं निघतील. ही मशीन फ्री झाली की मग या मशीनमध्ये तुम्ही पाच तारखेला पुन्हा पुन्हा अंडे टाकू शकता. म्हणजे तुम्हाला चार मशीन घेतल्या की ही एकामागे एक एकामागे एक सिरीज चालू राहील, ही सायकल चालू राहील, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता मग वर्षभरामध्ये आपण किती वेळेस मशीनमध्ये अंडे टाकू शकतो? तर बघा मित्रांनो, प्रत्येक आठवड्याला जर आपण एकशे पन्नास अंडे एका मशीनमध्ये टाकत असू तर वर्षभरात आठवडे किती असतात? तर वर्षभरात असतात एकूण बावन्न आठवडे. तर आपण बावन्न वेळेस एकशे पन्नास अंडे हे मशीनमध्ये टाकू शकतो. आता बावन्न वेळेस एकशे पन्नास अंडे जर आपण मशीनमध्ये टाकले तर मिळणारा रिझल्ट पण बघणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, एकशे पन्नास अंडे टाकले तर एकशे पन्नास पिल्ले निघत नसतात, पण एक आपण जर एक रेशो पकडला तर कधी एकशे दहा, एकशे पंधरा, कधी एकशे वीस, कधी एकशे तीस इथपर्यंत पिल्ले निघतात. सरासरी तुम्हाला सांगतो अंड्यांची क्वालिटी जबरदस्त असेल आणि कोंबडीसोबत योग्य कोंबड्या असतील व त्यांचं वॅक्सिनेशन झालं असेल तर एकशे वीस पिल्लं निघायला काही हरकत नाही. ही एकशे वीस पिल्लं कधी पाच दहा कमी निघतील, कधी पाच दहा अधिक निघतील. तर लक्षात घ्या, एकशे वीस पिल्लं जर निघाली किती वेळेस, बावन्न वेळेस, तर एकशे वीस गुणिले बावन्न जर आपण सर्वांनी या ठिकाणी केलं तर सामान्यतः सहा हजार दोनशे चाळीस पिल्ले ही वर्षभरात निघतात. सहा हजार दोनशे चाळीस पिल्लं ही जशास तशी टिकतील का? तर टिकणार नाहीत. यापैकी आपण असं पकडूयात की प्रत्येक बॅचमध्ये वीस पिल्लं ही दगावत आहेत. याच्या अनुसार जर विचार केला तर बावन्न बॅच, बावन्न गुणिले वीस म्हणजे एक हजार चाळीस पिल्लं मायनस करावी लागतील. सहा हजार दोनशे चाळीस पैकी एक हजार चाळीस जर वजावट केली तर इथं पाच हजार दोनशेचा आकडा राहतो. म्हणजे या पद्धतीचा अवलंब करून कमीत कमी तुम्ही पन्नास कोंबड्यांपासून एका वर्षात पाच हजार दोनशे कोंबड्यांपर्यंत पोहोचू शकता. वरच्या दोनशे जरी वगळल्या तरी पन्नास पासून पाच हजारापर्यंत पोहोचणं काही कठीण मला तरी वाटत नाही. हा एक गोष्ट आहे की काही जण म्हणतात सर मशीनमध्ये मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर पिल्ले एवढी निघ निघत नाहीत. त्यासोबत काही जण म्हणतात सर आम्हाला माहीतच नाही की अंडी कशी निवडायची, कशी ठेवायची. काही जण म्हणतात सर आम्हाला ब्रूडिंग माहीत नाही, फीडिंग माहीत नाही, वॅक्सिनेशन माहीत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही पिल्लं तर काढू पण ही पिल्लं आमच्याकडे जगत नाहीत, वाचत नाहीत किंवा जगणार नाहीत, वाचणार नाहीत. तर मित्रांनो, ही समस्या मला पण अभिभूत आहे, मलाही माहिती आहे की असं होऊ शकतंय, परंतु आपल्यापाशी असणारं छोटं पिल्लू हे मोठं करेपर्यंत त्याची ब्रुडिंग कशी करायची, लसीकरण कसं करायचं, त्याची फीडिंग कशी करायची, हे सगळं तुम्हाला प्रॉपरली आम्ही सांगत असतो. या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आणि तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी एक अचूक मार्गदर्शनाची कास तुमच्यासाठी घेऊन आलोय नशीब पालटणाऱ्या संकल्पनेमधून, ज्या नशीब पालटणाऱ्या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते, दिलं जाते, ज्यामध्ये आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्यखर्च कमी करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला नवनवीन संकल्पना सांगितल्या जातात, ज्यामुळे तुमच्या फार्मचा ऐंशी टक्के खाद्यखर्च हा कमी होतो. शिवाय आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि कोंबडीची पिल्लं यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं आणि लसीकरण केल्यानंतर देखील आजार आला तर त्या आजारापासून त्यांची सुरक्षा कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास आम्ही करत असतो, ज्यामुळे कोंबडी आजारी पडत नाही, पिल्लू आजारी पडत नाही आणि पडले तर ते लवकरात लवकर त्या आजारातून त्या ठिकाणी जे ते दुरुस्त होऊन बाहेर निघून जातात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बा आपल्याला माहीत नाही की बा शेड कसा बांधावा, लांबी किती घ्यावं, रुंदी किती घ्यावं, उंची किती घ्यावं आणि शिवाय हा शेड कशा पद्धतीनं बांधावा की ज्यामुळं आपली पैशाची बचत होईल, जागेची, वेळेची व मेहनतीची बचत होईल. तर आम्ही तुम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन करू, ज्यामुळे तुमचा पेमेंट वाचेल, ज्यामुळं तुमची जागा वाचेल, ज्यामुळं तुमची मेहनत व त्याचबरोबर वेळसुद्धा वाचेल. आणि यामुळे तुम्हाला जास्त सांगत नाही पण पन्नास टक्के रक्कम तुमची वाचण्यास मदत होऊन जाईल. शेवटी पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं घ्यायचं, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचे, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाईल, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, ज्यामुळे मॉर्टॅलिटी रेट राहील कमी व लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन हे केलं जाईल, दिलं जाईल, ज्यामुळे विक्रीचे टेन्शन राहणार नाही. तर अशा पद्धतीनं जे तुमचं टेन्शन होतं की सर आम्हाला छोटं पिल्लू निर्माण करायला अडचण जाते, ते छोटं पिल्लू मोठं करायला अडचण जाते, तर तुमच्या सर्वांच्या या समस्यांचं निराकरण व समाधान करणारी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग. नशीब पालटणाऱ्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाला तर आपल्या मनातील सर्व प्रश्नाची यथोचित उत्तरं वेळेवरती तुम्हास मिळतील, ज्यामुळं एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही.
आणि मला सांगा, पन्नास कोंबड्यांपासून पाच हजार कोंबड्या तयार करायच्या असतील तर अशा पद्धतीचा एक मार्गदर्शक, एक तुमच्यासोबत शिक्षक असायला हवा की जो आपली वाट चुकल्यानंतर आपल्याला वाट योग्य पद्धतीनं दाखवू शकेल. यामुळं जर तुम्हाला खऱ्या अर्थानं पन्नास कोंबड्यांपासून पाच हजार कोंबड्या तयार करायच्या असतील तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि ते योग्य मार्गदर्शन आम्ही पुरवत आहोत. जर तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर काय करावं लागेल हे लक्षात घ्या. तर ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते ते बघा मित्रांनो. तर ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. याच्यामध्ये पहिल्यांदा एक लेक्चर होते, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार व याचा कोंबड्यांवरती व पिल्लांवरती कसा परिणाम होणार आणि या परिणामापासून त्यांचा बचाव कसा करायचा की ज्यामुळे मॉर्टॅलिटी रेट राहील कमी. सरते शेवटी आठवडाभरात जी काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरे सुद्धा मी लाईव्ह देत असतो. मग इतर दिवशी जे प्रश्न पडतील त्यांची उत्तरे आपले लखन सर देतील. त्यांना तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान कॉल करू शकता. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मग मित्रांनो, रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्याला तर कसं करायचं, तर यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या लखन सरांच्या नंबरवरती कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील. कॉल केल्यानंतर फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero, तर हा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं तुमचं रजिस्ट्रेशन होईल व तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचं, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांनी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. त्यासाठी कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या मोबाईल नंबरवरती. आणि ज्यांना पिल्ले काढणारी मशीन हवी आहे त्याबद्दल अधिक माहिती व चौकशी करायची त्यांनी लखन सरांच्याच नंबरवर म्हणजे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तात्काळ संपर्क साधावा. त्याचबरोबर मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढी माहिती पाठवली की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या जो मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप त्यात मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर हा होता व्हिडिओ मित्रांनो, ज्यात आपण बघितलं की पन्नास कोंबड्यांपासून आपण एका वर्षात कशा पद्धतीनं तयार करू शकतो पाच हजार कोंबड्या. आता विश्वास पटला ना, आता विश्वास बसला ना की आपणही पन्नास कोंबड्यांपासून एका वर्षात तयार करू शकतात पाच हजार कोंबड्या. फक्त त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. अडचण आली तर सांगणारा व्यक्ती पाहिजे, जो की तुमच्यासाठी मी स्वतः उपलब्ध करून दिला आहे, म्हणजे मी स्वतः. जर तुम्हाला खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniसह जोडले जा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. आजच्या या व्हिडिओबद्दल, या संकल्पनेबद्दल काही प्रश्न असतील तर पाठवत चला. व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला नक्की ऑल करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सतत. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.